मिले न बारंबार, तरुवर से पत्ता गिरे फिर न लगे डार. कशाप्रमाणे हा दुर्लभ देह आहे? तर एक परिवार असा होता. असा नेम आहे की दोघं पती पत्नी चांगले भेटणं, दोघांचे एक विचार भेटणं भाग्याची गोष्ट आहे. नाहीतर एक इंगार आणि एक भिंगार आपल्या भाषेमध्ये ते जमत नाही. तसं बिचारे एक माता माऊलीचं एका बेवड्याशी लग्न झालं. ते सोंग रोज पिऊन यायचे. जेवून पिऊन आलं की मला जेवायला हाड, नाही ते मी निघून जाईन. ती बिचारी 50 वर्षे त्याच्याशी संसार केला. तिला शांतामाई भेटली. म्हणे गंगू तुला उशीर का झाला ग? म्हणे ते आले जेवायला भाड, चक्कीवाल्याकडे गेले. चक्कीवाल्याने सांगितलं अगोदर पैसे दे मग पीठ घेऊन जा. कसं तरी पैसे पाहायला गेले तर पैसे नव्हते. त्यांना विचारायला गेले तर त्यांनी त्या पैशाची दारू पिऊन घेतली. खरं माणसं दारू पितात हे बायांचा दोष आहे. कशामुळे? तो पिऊन आला तर त्याचं छातडं पकडायचं, त्याची अर्धी ताकद कमी झाली असते. घरात दरवाजा बंद करायचा आणि जिथे डॉक्टर इंजेक्शन देते ते 2 लाता घालायच्या. <laughs> तो काही गावमा सांगावं नाही मला बाईने मारायचं आणि पुन्हा उद्यापासून बंद करेल प्यायला. हा प्रयोग करायला काय हरकत आहे? तसा ती उशीर झाली. ती म्हटली का गं निघून जाय सांगतो ना तो, त्याला असं कर निघूनच जा सांग. दुसऱ्या दिवशी पिऊन आला, तसंच केला प्रयोग, छातड पकडलं, 2 लाथा मारल्या. तो म्हणे मी निघून जाईन. निघून जा. बापरे, 50 वर्षी ही कधी बोलली नाही आणि आता निघून जाय म्हणते. तिला ते शांताबाईचे शब्दाचा गुण लागला बरोबर. हा म्हणे आता निघून जाय तर नाही लाज आहे. म्हणे निघून जाईन. अरे जा निघून. म्हणे निघून जाईन. म्हणे खरं निघून जाईन. म्हणे जा रे. म्हणे खरंच जाईन. म्हणे जाय रे कबूतर. आणि निघाला खरोखर निघाला. तर असे थंडीचे दिवस, दारू पिऊन रस्त्याने निघाला, पोटात भूक लागलेली. जसं निघाला तसा एकदम दाट जंगल लागले. पूर्वी फार जंगल होती आणि मोठं झाड होतं. जशी वाघाने डरकाळी फोडली त्या झाडावर चढून गेला 90च्या स्पीडमध्ये. नंतर ते प्यालेला होता म्हणून फांदीवर झोप लागून गेली. रात्रीचे 12 वाजले. जवळच्या गावात वाडा फोडला चोरांनी. 10 चोरांनी चोरी केली. 50 किलो सोनं, 50 किलो चांदी, 25,000 कोटी रुपये रोख. महाराज तुम्ही इथलं कसं काय सांगा, तुमच्या घरतीन देणार आहे का? एवढा सर्व माल घेऊन त्या ठिकाणी धाक दागिने, अनेक प्रकारचे दागिने घेऊन ते त्या झाडाखाली आले. नेमकी जो या झाडावर झोपला होता. आणि तिथं त्यांनी काय करायला लागले, ते आपले आपले वाटे करून घ्या असं त्यांचं मत तिथं झालं. कंदील ठेवला आणि घोंगड्या आथरल्या, ते वाटे करायला लागले. तेवढ्यात याला असं वाटलं की आपण घरी झोपलेलो आहोत, म्हणून या कानीवर त्या कानीवर व्हावं.
आणि असा झाला जसा आला 90च्या स्पीडने दणकन आला. अमावस्याची रात्र, रात्रीचे 12 वाजलेले, एवढं जनावर खाले पडणं ते काय म्हणजे बरं आहे की तुम्ही लागणार आप्पा असं म्हणतील का? पडा पडा रे पुढे पडा, इतके पडायला लागले जोरात, काही इतके जोरात पडायला लागले ते पया पयामा धोतरमा 1.5 बिघा कपाशी उपाडला गेला. काही पाटण्या 40 मा, कोण कुठे हेरमा, कोण नाडगामा. 90 किलोमीटर मागे पाहिलं नाही, मग हळूच मागे पाहायला लागले. 90 किलोमीटर निघून आले. आता हा उठला, बापरे क्या बात है, ओ हो भगवान देता है तो छप्पर फाड की देता. डोळे बिडे चोडले, पूर्ण माल सर्व घेतला आणि घरी आला. तिकडे शांताला ती म्हणत होती गंगूबाई, म्हणे तुम्ही सांगितलं आणि ते चालले गेले. म्हणजे जाणार नाही, या पट्यारा कुत्रा जातच नाही म्हणे. उभा जनावर घरी येईल, तू चिंता करू नको. तेवढ्यात दरवाजा वाजला. कोण आहे? म्हणे मी आहे. म्हणे तू कोण आहे? म्हणे मी आहे. अरे पण तू कोण आहे? म्हणे मी आहे. कारण पूर्वी नाव धरून हाक मारायची पद्धत नव्हती, आता काही संबंध नाही. समीर, अरे पाणी काढलं ना तुझं स्नानाचं. माझं कार समीर हे कोण आहे? तुझी बहीण आहे का? नाही ना महाराज, म्हणे बायको आहे. 120 कुलीचा बैल तुला नाव धरून हाक मारते नाही, तुम्हाला ते समजणार. उसमें प्रेम प्रेम बढ़ता है. तो सांगायचं बरं का, नाव धरून बोलल्याने प्रेम बढ़ता है. तो फारकती कैशी होती है? पहिले फारकती व्हायचे का? साक्षीने एकदा पाणी ग्रहण केलं, अंतिम श्वासापर्यंत एकनिष्ठ राहण्याची पूर्वीची पद्धत होती की नाही? आता सर्व पद्धतच बदलली. वधूवरा पाणी ग्रहण म्हटल्यानंतर हातात हात घ्यायची पद्धत होती. आता लग्नां पहिलेच त्या गुलछडा उडायचे आणि ते लोकांना आखो दाखवतात. तसं काही करू नका, ते दाखवू नका बरं का. आपल्या परंपरा जपा. त्यामुळे सर्व ती रचना जी ऋषीमुनी प्रणीत लावलेली आहे ती तशीच असावी, नाही तर ती पुंगाने वाजत बहारो दगडे बरसाओ मेरा महबूबडे आया है. काय संबंध आहे तिथं महबूब? आपली भारतीय संस्कृती वैदिक मंत्राची उपासना असावी, तिथं महबूब फायबूब कशाला असायला पाहिजे? तर ह्या परंपरा मोडल्या पाहिजे. पुन्हा आपण भारतीय आहोत आणि महाराष्ट्रीयन आहोत. आपली साडी नऊवारी असावी, सहावारी असावी. तो एवढा कोठारा घालेला, आपला काय संबंध? 50 किलो कपाशी भरीसन उरी, एवढा मोठा झोला, बरं तो बेमाप झोला, रस्त्याने चालता येत नाही. अपंगासारखी ती माऊली असं त्या झोलाला धरतीची एक मंडप इथलं पाणी आहे आणि परत फोटोवाला त्या मग करते, फोटोवाला ते झोडायला पाहिजे. आपल्या इथलं नाही.
तो इतके फोटो काढतो की नवरीले टिचेवर असतो. इकडे इकडे ओ भाऊ, हा तिनं आडके मोठा टाकेल. त्यांचा आहे तसा सहज फोटो काढला पाहिजे. हा ते मना बी तसंच चालायचा फोटो. असो, काय मी सांगत होतो, झोला लक्ष असेल. घरी आला, मग कोण आहे? म्हणे मी आहे. म्हणे तू कोण आहे? म्हणे पिंट्यान बाप. आतून आवाज दिला, पिंट्यान बाप खास खानदानी, तो परत नाही यावं म्हणे. ए उघड म्हणे दरवाजा. आवाज वाढला का? माल लायला होता सोबत. जर पैसे दिलेले नसले, घरात बाजार नसेल, खोललं ती कवी वाटली तर पंखा लावतात उडाल कर तरी सांगू क्या चटणी बनी है. आणि जर घरात किराणा दिला, पैसे दिले, भाजीमध्ये तेल कमी आहे का, भाजी आहे का? आवाज सब पैसे की भागी. तसा म्हणे वड, नुसता आलेलो नाही. तिने दरवाजा उघडला, युरेखात कोणती सांडली ती, दागिनेच दागिने, मालच माल. हे घे सर्व नक्षकांत दागिने डोक्यावर अंगावर धारण कर आणि हे पैसे घे, सकाळी जळगावातील चक्कीला ये. काय पैसा आला माणूस काय बकेल काही सांगताय. आणि त्याला सांग एकच जबामा गहू बी टाका ना, बाजरी बी टाका आणि ज्वारी बी टाका, पिठे वेगळे वेगळे आले पाहिजे. पैसा, हे पैसा बोलतोय. हा? एवढ्या थांबला नाही, पुढचं ऐका. दृष्टांत संपला तसं नरदेह पुन्हा मिळेल, पुन्हा kiratan श्रवण करायला मिळेल, पुन्हा असं भजन मिळेल, मानवाचाच मिळेल. दुर्लभ बात है. आता आपल्याला हाती लागलेले आमचे स्वप्नील महाराजांसारखं इथं मार्गदर्शन आहे, आपलं उत्तम असं भजनी मंडळ आहे. काय मृदंगमणी आनंद घेत होते, सुंदर सावण बिवून गोड असा आनंद घ्या. कधी काय विजात हवा देवाने असे आजार आणलेले आहेत आता, हा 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 सांगताच येत नाही. एकदम टणटणीत हो म्हातारा आमच्या गावातला, पण ये रे कीर्तनले आपलं सप्ताहाला पैसे द्यायचा नाही, मंदिरात यायचा नाही. देवाने एक आजार त्याला सफरंबेट पाठवला, एक कणी बडी हवा खाली तिथे. आता जय रे चांगलं तोडून होतं ते जात नाही आता कशा. म्हणून उसकी ताकद बहुत अलग है. त्या पैशाने आपल्या हाताने पैसे देऊन घ्या, आपल्या हवा निघत नाही तोपर्यंत भजन करून घ्या. म्हणून परमात्मा आपल्या निश्चित कृपा करतील. सुंदर हे मंदिर आहे, याची जबाबदारी आपल्याला. देवाची पूजा पाठ, नैवेद्य, वार्षिक उत्सव सर्वांनी देश काल पात्र पाहून दान धर्म करा. आणि हे सर्व पहा बालक किती, तो पण मला एवढा आनंद झाला महाराज श्री.
काही महाराजांचा गावेगाव गप्पा मारतात आणि पाकिट जोडतात. म्हणजे आमचे स्वप्नील महाराजांचं कौतुक आहे. स्त्रिया पतिव्रता पुरुषही धार्मिक, मुले निपजती निज कुल दीपक. निश्चितच आपलं घर दिव्यतेकडे जाईल, आपलं गाव या भक्तीच्या रसात न्हावून निघेल आणि आपलं गाव निश्चित कृतार्थ होईल. ज्ञानेश्वर महाराज तुकोबाराय आपल्यावर कृपा करतीलच, यात तीळ मात्र संशय नाही. त्यांना आर्त स्वराने आपण हाक मारलं पाहिजे.
ज्ञानेश्वरा तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
रामकृष्ण हरी. आवाज दे दादू.
एक मिनिट bhajan फक्त. तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
जागा कोणी सोडू नका.
तुकाराम
जानकार मंडळी आहे, लगेच उठू नका.
तुकाराम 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 तुकाराम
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 तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
ऐका, अजून 10 मिनिटं kiratan चाललं का तुम्ही बसतात, आणि ज्यांनी कीर्तनासाठी योगदान दिलेलं असतं ना त्यांचं नाव ऐकण्याच्या अगोदर निघून जातात. उद्या तुमच्याही घरचे पंगत येईल आणि कोणी ऐकणार नाही ना, तेव्हा तुमच्याही मनाला लागेल. नानांना खुर्ची या बाबा, मामा या इकडे. सालावादाप्रमाणे चालत असलेला अखंड हरिनाम kirtan सप्ताह जो सुरू झालेला नाहीये, प्राणप्रतिष्ठा सोहळा, कलश महापूजन यज्ञ या 3 दिवसाची घटिका चालत असताना आज दुसऱ्या दिवसाची कीर्तनाची सेवा ज्या घटिकेने आपण कार्यक्रम करतो आहोत, आज मंदिरामध्ये दिवसभर पूजा चालली. पूर्ण गावात आणि गावातले सर्वजण कौतुकाच्या शब्दाने आम्हाला थाप ठोकत होते की भव्य दिव्य स्वरूपाची पूजा चालते. पूजा आमच्या जीवावर नाही चालत आहे, पूजा तुमच्या जीवावर चालते. जशी साखर सर्वांगी गोड असते तसं माझ्या गिरडातलं प्रत्येक घर साखरेसारखं गोड आहे. साखरेला रात्री खा दिवसा खा, जसं नानाजींनी सांगितलं तसं गिरडवासियांकडे कोणताही कार्यक्रम करा तो हक्काने केला जातो, कारण साखरेपेक्षाही तुम्ही गोड आहात.
या तत्वाने आदरणीय परमपूजनीय आज ज्यांच्या मुखारविंदातनं तुम्ही सर्वजण मी कीर्तन श्रवणाचा लाभ घेत होतो. देशातील मोठे बाबांचे अनेक शिष्य आहेत. तुम्ही संसारिक लोक आहात, त्याच्यातल्या निम्मे लोकांना माहीत नसेल मोठे बाबा म्हणजे आपला श्वास आहे तर मोठे बाबा म्हणजे आपला प्राण आहे. खानदेशाच्या मातीतलं एक वैभव आळंदीसारख्या नगरीत गेल्यानंतर मी कुठला आहे हे सांगत असताना आपलं गाव नाही सांगावं लागत, मी मोठ्या बाबांचा परिसरातला आहे हे जरी सांगितलं तर आपली 56 इंच छाती इंद्रायणीच्या काठावर होते. त्या सूर्याची लेकरे, त्या सूर्याचं नाव मोठे बाबा. आणि त्या मोठ्या बाबांच्या अनेक शिष्यांमधले आपल्या या कीर्तन मांदियाळीत आपण मोठ्या बाबांच्या अगदी जवळचे 3 शिष्यांना बोलवलंय. टप्प्याटप्प्याने सर्वच कार्यक्रम गोड होतील, पण आजही ज्या काय पद्धतीने कार्यक्रम गोड झाला, नानाजी जसं तुम्ही गाडीतनं उतरलात आणि मी तुम्हाला कोर्टमध्ये पाहिलं, मला असं वाटत होतं की माझ्या गिरणाच्या काठावरचं हे गिरड गावात आज मोठ्या बाबांचं आगमन झालं. तुम्ही एवढ्या लांबून, तुम्ही एवढ्या लांब येत नाही, पण या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या संदर्भात तुमची माझी चर्चा झाली, तुम्ही शब्दाला मान दिला, तुम्ही आलात. मी माझ्या संपूर्ण गिरड गावातर्फे, माझ्या श्री गुरुदत्त भजनी मंडळातर्फे व सप्ताह मंडळातर्फे मी मनापासून तुमचं स्वागत आणि मनापासून ऋण व्यक्त करतो. आणि आमच्याकडनं जे स्वागत होईल ती ह्या टाळ्यांच्या गजराने तुम्ही स्वीकार करावा. त्याचबरोबर आज ज्यांची सकाळची संत भोजन पंगत होती हरिभक्त परायण ज्ञानेश्वर जालम पाटील, संध्याकाळी संत भोजन पंगत होती संजय कृष्णाजी पाटील, आणि आजच्या कीर्तनाचं मानधन आदरणीय विश्वनाथजी खुशाल मोरे व भविष्यात येणारी मोठी पदवी ज्यांच्या पदरी पडणार आहे असे सर्वांचे लाडके आबासाहेब संजयराव भिकन पाटील या दोघंही दातृत्वांनी सकाळ संध्याकाळच्या भोजनदात्यांनी सर्व बाजवा आजच्या त्यांनी सांभाळून घेतल्या, म्हणून एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळी झाली पाहिजे. त्याचबरोबरीने 5 मिनिटं कोणी उठू नका. जे आपल्याला 2 दिवसापासून अतिशय सुंदर गायनात नाहून घेत आहेत आदरणीय आमचे गुरुस्थानी असणारे, आता नानाजी तुम्ही बोलत होते की फोटोवाला आणि चक्कीवाला त्या दोन्ही बी तिरपा तिरपा उभा होता, तर त्या फोटोवाला बी आमना आणि चक्कीवाला बी आमना.
पण इथं चक्कीवालाही गोड आहे आणि फोटोवालाही गोड आहे. आदरणीय आमच्या अनिल मामा, तुम्ही उद्या येणार नाही, तुमच्या मोठ्या सप्त्याची सुरुवात होत आहे. आमच्या छोट्या कानी सत्कार तुम्ही स्वीकारावा. सत्कारार्थी आबासाहेब तिखीहून आलेले आहेत प्रमुख अतिथी, त्यांनी आमच्या अनिल मामांचा सत्कार करावा. या इकडे, इकडे या, इकडे या. हे गिरड आहे, जवळच नाथ सत्कार लिहिल्या, तुम्हाला घाल नका बोलावजे. त्यानंतर बुक्का घ्या. यानंतर प्रमोद गुरुजींचा सत्कार आमचे आकुश आप्पा करतील. या कार्यक्रमासाठी अतिशय तुमची उपस्थिती आम्हाला खूप तोलामोलाची आहे या मामा. त्यानंतर या कार्यक्रमाला उपस्थित ओझरचे आमचे रवींद्रजी टेलर मामा, शंखवादक आमचे, त्यानंतर शंखवादक आमचे लक्ष्मणजी मामा चौधरी त्यांची उपस्थिती आहे, अकुश आप्पांची उपस्थिती आहे, सर्वच तोलामोलाच्या मंडळीची उपस्थिती आहे. साऊंड सिस्टीम गोड आहे, सर्व वारकरी गोड आहेत. या मुलांना ज्यांनी देणगी दिली, काल 100 रुपये विमलताई कुंभार यांनी दिले होते, 500 रुपये राजेंद्र मनसाराम पाटील यांनी दिले, आदरणीय मराठा आबा संजय भिकन पाटील यांनी 2100 रुपये दिले, विकास विश्वनाथ भावसार यांनी बिस्किटचे पुढे पाठवले आहेत आणि दीपक सीताराम कोळी फडवाले काका यांच्या आई साहेबांनी 500 रुपये दिले. या दात्यांसाठी जोरात टाळी होऊ द्या. या कार्यक्रमासाठी आम्ही ज्यांना साऊंड सिस्टीमसाठी बोलवलंय, धुळे जिल्ह्यातून आलेले आमचे आदरणीय दादाजी यांच्यासाठीही जोरात टाळी होऊ द्या. सर्वांचे शब्दसुमनांनी स्वागत करत असताना आजचे जे दाते होते आदरणीय विश्वनाथजी खुशाल मोरे, संजय भिकन पाटील यांचेही मी मन भरून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर अन्नदात्यांचेही आभार व्यक्त करतो. मुलांसाठी ज्यांना काही द्यायचं असेल त्यांनी त्या टेबलवरती नाव टिपतात, त्यांच्यासाठी तिथं देत चला, कारण तुम्ही फक्त थोडं द्या, त्यांना वर्षभर पुरतं एवढीच भीक मागतो. एखादा शब्द चुकला तर आम्हालाही माफ करत जा, आम्हालाही समजून घेत जा. उद्याचे कीर्तनकार आदरणीय शांतिभूषण, जसे नानाजी मोठे बाबांचे आवडते शिष्य, तसे आदरणीय सुदर्शनजी दादा, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन पहिल्या वर्षी पहिल्या वेळेस कीर्तनातनं सांगितलं होतं, त्यांच्या आशीर्वादानं आपण कीर्तनाचं गोड हे केलं, तर त्या आदरणीय दादाजींचं उद्या कार्यक्रम आहे. काही महात्म्यांची वाणी ऐकावी लागते, काही महात्म्यांची वाणी ऐकावी लागते आणि काही महात्म्यांचं दर्शन घ्यावं लागतं. तसे आज उद्या परवा येणारे जे आपल्याकडे कीर्तनकार जी महाराज मंडळी आहे, त्याच्यातले काही महात्म्यांचं आपण दर्शन जरी घेतलं तरी आपलं पाप मिटून जातं, असे आपण महात्मे आणलेले आहेत. तुम्ही इतका वेळ बसलात, मी सर्वांचे दिलगिरी व्यक्त करतो आणि इथं थांबतो.
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल,
जय विठ्ठल जय हरी,
बोलिले कोणी वेडे वाकुडे उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही उच्चारिला अधिकार व्याकुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुका.